jalna जिल्ह्यातील Bhokardan तालुक्यातील Dhavda येथे हजरत टीपू सुलतान यांची दोनशे पंच्याहत्तरवी जयंती उत्साहात, श्रद्धा आणि ऐक्यांच्या वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील सय्यद मुस्लिम मोहल्ल्यात हा कार्यक्रम पार पडला.
Bhokardan तालुक्यातील Dhavda गावात हजरत टीपू सुलतान यांची दोनशे पंच्याहत्तरवी जयंती मोठ्या श्रद्धेने आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. सय्यद मुस्लिम मोहल्ल्यात गावातील सर्व समाज घटक एकत्र आले आणि टीपू सुलतान यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. ज्येष्ठ नागरिकांनी आणि तरुणांनी टीपू सुलतान यांच्या धैर्य, देशभक्ती आणि प्रजाहितदक्ष प्रशासनाची माहिती उपस्थितांना दिली. देशाच्या सुरक्षेसाठी टीपू सुलतान यांनी दाखवलेले पराक्रम, तंत्रज्ञानाला दिलेले प्रोत्साहन आणि न्यायप्रिय शासन याबाबत विशेष चर्चा झाली. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, तरुण आणि सय्यद मुस्लिम मोहल्ल्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वांनी टीपू सुलतान यांनी दिलेला एकता, धैर्य आणि प्रामाणिकतेचा संदेश समाजात कायम ठेवण्याची प्रतिज्ञा घेतली. जयंतीनिमित्त मोहल्ल्यात स्वच्छता उपक्रमही घेण्यात आला. लहान मुलांनी देशभक्तीपर घोषवाक्य देत कार्यक्रमात उत्साह भरून टाकला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकमेकांना शुभेच्छा देत शांततेचा व सौहार्दाचा संदेश दिला. Dhavda गावात ही जयंती अनेक वर्षांपासून साजरी करण्याची परंपरा आहे आणि यंदाही ती अत्यंत सुसंवादी वातावरणात पार पडली.